गाडी क्रमांक चौतीस सुटला आणि चौतीस मध्ये तीनच गाड्या पळतायत. तिघात लढत चालू आहे. इकडे दोन नंबरवरती रामोसवाडीकर, तिकडे पड्याल तीन नंबरवरती तांबवेकर. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे, परंतु सलग चौथी गाडी गटाला पास केली सोमा ड्रायव्हर वाकळवाडीकरांनी. गाडी क्रमांक चौतीसचा निकाल. आज क्रमांक दोन वर धावली गाडी महालक्ष्मी प्रसन्न सौनियती भीमबा बुतकर रामोसवाडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा सोमाचा हार्दिक अभिनंदन. बैल मालक बैलाची नावं सांगून जा. सूर्यावर कोण पळलं? वळा पस्तीस वळा. एकला प्रशांत भैया डिसले सुळेवाडी, दोनला श्रीनिवास विलास शेठ शिंदे पिंड्या ग्रुप लेंगरे महाराष्ट्र राज्य, तीन नंबर होती जयमाला प्रसन्न स्वराज चव्हाण कलेढोण, चार नंबर होती डिकी गोल्ड सुरत.